गेलं आई म्हणाली आता सांग तुला काय झालं तो म्हणाला लोक आई विचित्र झालेत फार सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात जाणवत मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात बरं माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ मी पुढे जातोय ना माझा माझा का पोटात यांच्या कळ बरं वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केलाय आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला मी तुला काय झालं म्हणाले तू त्यांचा त्रास सांगितला सोडून देणं तुझ्यावरती ते रुजतायत का हसतायत कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसत आहेत त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर